आणि असे एकापेक्षा एक कलर आहे.
एकापेक्षा एक कलर, एकापेक्षा एक एक डिझाईन दिलेलं आपल्याकडे.
हे सर्व नवरी मुलीचे आवडते कलर,
भरपूर असे कलर आहेत, जे पाहिजे तसे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत. सेलम सिल्क ही पण 2000ची आपल्याला 1000 रुपयाला येणार आहे. पूर्ण भरलेली साडी येणार.
एकदम गोल्डन टचअप आहे.
गोल्डन कलर्स वगैरे खूप सुंदर आणि बॉर्डर्सचं काम वगैरे दिलेलं आहे, ते काम बघा कसे.
हे डिजिटल प्रिंट आहे ना पदरावरती?
डिजिटल पदर वगैरे आता एकदम न्यू पॅटर्न मध्ये आपण बनवून घेतलेले आहे सर्व.
पदरावरती अशी डिजिटल प्रिंट आणि स्टोन वर्क वगैरे केलेलं आहे.
तुम्हाला ऑफिस वगैरे मध्ये यूज करायचं असेल त्यासाठी पण मिळेल.
ऑफिसमध्ये कोणताही फंक्शन वगैरे असेल त्यासाठी तुम्ही वेअर करू शकता.
येस, हे याचा घागरा येणार, याचं पूर्ण वर्क केलेलं असं पूर्ण ब्लाऊज आहे, हेवी वर्क.
नमस्कार, मी नितेश नाईक आणि स्वागत करतो तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत कल्याण येथे. तर Kalyan West Station Road Mohamadali Chowk येथील नक्षी सारीज ह्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर सध्या नक्षी सारीजमध्ये खास मान्सून सीझनच्या निमित्ताने मान्सून सीझन सेल सुरू आहे आणि या मान्सून सीझन सेलमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांवरती, ड्रेसेसवरती, लेहंगाजवरती अप टू 50% डिस्काउंट मिळणार आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न की या स्टोअरचा नेमका ॲड्रेस काय आहे? त्या स्टोअरचा प्रॉपर ॲड्रेस, लोकेशन आणि लँडमार्क मी व्हिडिओच्या एंडमध्ये दिलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एंडपर्यंत पाहत राहा. तर आता कोणकोणतं कलेक्शन असणार आहे आणि काय प्राइस असणार आहे, चला जाणून घेऊया. चला तर मग. तर आता आपल्यावर नक्षी सारीजचे ओनर मिस्टर मितेशजी आहेत. खूप खूप स्वागत आहे तुमचं ब्लॉगमध्ये.
आपला पण स्वागत आहे आमच्या स्टोअरमध्ये.
तर Kalyan West मध्ये नक्षी सारीज हे स्टोअर तुम्ही किती वर्षापासून रन करताय?
जवळजवळ मला इकडे 17 ते 18 वर्ष झाले.
अच्छा.
हां, आणि आपल्याकडे कसं आहे, सर्व एक्सक्लुझिव्ह साड्या भेटतील तुम्हाला. सिल्कमध्ये पण तुम्ही म्हणणार तर कांजीवरम, पैठणी, पैठणीमध्ये पण हँडवर्कचे ब्लाऊज पीस आहेत, म्हणजे असं फॅन्सी आहेत, कतान सिल्क वगैरे. आणि गिफ्टिंग करिता पण चांगले चांगले कलेक्शन भेटेल.
आणि त्याचबरोबर ड्रेसेस आणि लेहंगाचं सुद्धा कलेक्शन आहे.
हो, वेडिंग लेहंगाज आणि आपला वेडिंग गाऊन, वेडिंग ड्रेसेस असं सर्व कलेक्शन आपल्याकडे भेटेल तुम्हाला. एक स्टोअरमध्ये तुम्हाला जवळजवळ लेडीजचं ऑलमोस्ट वेडिंग पर्पजसाठी लागणारा मोस्ट ऑफ कलेक्शन तुम्हाला भेटून जाईल इकडे.
हो, हे सेमी सिल्कचं सेक्शन आहे ना तुमचं?
हा, हे खाली म्हणजे सेमी सिल्क पॅटर्न आहे आपल्याकडं.
अच्छा अच्छा.
बाकी भारी बघायचे तर वरते प्युअर सिल्क मध्ये वगैरे आहे.
प्युअर सिल्क, प्रीमियम साडी आहे.
आता हे बघा, हे पैठणीमध्ये आहे, सेमी सिल्क मध्ये, रिच पल्लू एकदम भरलेला,
ही कोणती आहे पहिली? एकदम पारंपरिक महाराष्ट्रीयन पैठणी पद्धत.
पारंपरिक महाराष्ट्रीयन साडीज आणि ब्लाऊज वगैरे पूर्ण हँड वर्किंग काम केलेलं आहे.
अच्छा, ब्लाऊज पण रेडी प्रोव्हाइड केलेले आहे,
हो हो, खूप छान असं ब्लाऊज दिलेलं आहे. मोराची डिझाईन वगैरे अशी भरलेली पूर्ण हँड वर्किंग मध्ये, आरी वर्क वगैरे.
आरी वर्क वगैरे. आणि याच्यामध्ये काय प्राइस आहे?
ही 4500ची आपल्याला 50% डिस्काउंट मध्ये 2250 पर्यंत भेटून जाईल.
हाफ प्राइस मध्ये भेटून जाईल. सेमी सिल्क saree,
हाफ प्राइस मध्ये भेटून जाईल. रोज सिल्क मध्ये.
Raw silk.
हा, हे मीनाकारी, फुल बॉडी मीनाकारी वर्क, सिल्क फॅन्सी, धुपचाव कलर मध्ये,
अच्छा, फुल बॉडी मीनाकारी वर्क आहे, धूप चाव कलर आहे ना थोडासा, आणि स्टोन वर्क वगैरे केलेलं आहे पदरावर.
स्टोन वगैरे पूर्ण पदराला भरलेले, गोंडा वगैरे असे दिलेले आहेत. ही 3000ची 1500 रुपयाला येईल आपल्याला 50% डिस्काउंट मध्ये.
50% डिस्काउंट आहे.
तसे सॉफ्ट सिल्क मध्ये आहे, सॉफ्टी सिल्क.
सॉफ्टी सिल्क,
हे सॉफ्ट लाईट वेट साडी आणि नेसायला वगैरे खूप छान आहे हॉटेल, असं मऊ मध्ये असल्यामुळे डिझाईन वगैरे खूप सुंदर दिलेलं आहे.
एकदम लाईट वेट साडी, गोल्डन आणि सिल्वर जरीचा वर्क आहे, मीनाकारी वर्क आहे.
मीनाकारी वर्क याच्यामध्ये पण.
सॉफ्टी सिल्क मध्ये काय प्राइस?
ही 2000ची 1000 रुपयाला येणार आहे आपल्याला.
ओके.
मोस्टली तर 50% डिस्काउंट जास्त करून आमच्याकडे आहे. सेलम सिल्क आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू वगैरे.
सेलम सिल्क साडी, कॉन्ट्रास्ट मध्ये पदर आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे.
ब्लाऊज. यांच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर येणार आपल्याकडे.
खूप छान छान कलर्स आहेत.
भरपूर असे कलर आहेत, जे पाहिजे तसे कलर आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आणि सेलम सिल्क में काय प्राइस आहे?
सेलम सिल्क ही पण 2000ची आपल्याला 1000 रुपयाला येणार आहे.
एकदम रिझनेबल रेट आहे.
50% ऑलरेडी डिस्काउंट आम्ही मोस्टली तर लावलेलेच आहे प्रत्येक साडीमध्ये आणि फ्रेश मालावरती डिस्काउंट लावतो. हे डोरा सिल्क मटेरियल आहे,
हा वाईन कलर आहे ना,
वाईन कलर आहे, त्याच्यावरती गोल्डन जरी मारलेलं आहे, पूर्ण मोराची वगैरे अशी डिझाईन दिलेलं आहे, पदर वगैरे भरलेलं आहे एकदम पूर्ण असं, आणि बॉर्डर पण मस्त मीडियम बॉर्डर आहे.
आणि त्याच्यामध्ये असे कलर्स अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये हे कलर्स वगैरे भरपूर आहेत आपल्याकडे, कमीत कमी 50-60 कलर आहेत आपल्याकडे.
म्हणजे अपकमिंग वेडिंग सीझन साठी.
हो हो, आमच्याकडे तर बस्त्याचे गिरायक असतात, त्याच्यामुळे आम्हाला स्टॉक वगैरे भरपूर ठेवायला लागतो. 3 फ्लोअरचं दुकान आहे, प्लस गोडाऊन वगैरे, गोडाऊन मध्ये येऊन माल आमच्याकडे भरपूर असतो. ही 2000 पर्यंत येणार आपल्याला. त्याच्यामध्ये पण डिस्काउंट दिलेलं आहे 40%, म्हणजे 1200 पर्यंत येऊन जाणार.
आता आपण यांच्या फर्स्ट फ्लोअरवरती आलेलो आहोत आणि जे फर्स्ट फ्लोअर आहे ते प्युअर सिल्क सेक्शन आहे ना सर्व, म्हणजे ब्रायडल साठी, सायडल साठी प्युअर सिल्क साड्या, लग्न घरातल्या साड्या.
प्युअर सिल्क आहे सर्व. हो हो, सर्वांसाठी. आता बघा लग्न झालं तर साडी.
पाहूया एक एक.
हो, हे पैठणीमध्ये साडी आहे, स्टार बुट्टा,
स्टार बुट्टा दिलेला आहे आणि कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन आहे.
कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन. याच्यामध्ये कलर्स वगैरे भरपूर भेटतील आपल्याकडे तुम्हाला.
हा असा पारंपरिक असा पैठणीचा पदर आणि याच्यामध्ये कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहेत ना.
कलर वगैरे सर्व भरपूर भेटते आपल्याकडे. प्युअर सिल्क मध्ये आपल्याकडे साहेब कमसे कम 10 ते 20% डिस्काउंट दिला जाईल. तसेच कांजीवरम सिल्क आहे कॉन्ट्रास्ट मध्ये,
कांजीवरम साड्यांचं सुद्धा कलेक्शन आहे.
कांजीवरम प्युअर कांजीवरम सिल्क आहे, हे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. तसेच आपल्याकडे सेल्फ कांजीवरम पण मिळून जातील.
आणि कांजीवरम साड्यांमध्ये किती टक्के डिस्काउंट आहे?
कांजीवरम साड्यामध्ये आपल्याकडे 20% डिस्काउंट चालू आहे.
ही सेल्फ कांजीवरम आहे ना?
हा, ही सेल्फ कांजीवरम, हे कॉन्ट्रास्ट कांजीवरम.
ओके.
तसेच आपल्याकडे साऊथ सिल्क वगैरे मिळून जातील.
साऊथच्या साड्या सुद्धा अवेलेबल आहेत.
हे साऊथ सिल्क आहे. कलर रेंज तुम्हाला भरपूर भेटून जातील आपल्याकडं.
साऊथ सिल्कमध्ये, हे फॅन्सी सिल्कमध्ये. फॅन्सी सिल्कमध्ये पण आपल्याकडे कलेक्शन भरपूर भेटून जाईल तुम्हाला. कलर्स वगैरे भरपूर आहेत, डिझाईन वगैरे भरपूर मिळून जातील,
कलर्स आणि पॅटर्न्स अवेलेबल आहे, त्यासाठी स्टोअरला व्हिजिट करावं लागेल.
पॅटर्न्स वगैरे अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्हाला दुकानात एकदा व्हिजिट द्यावाच लागेल तुम्हाला.
ह्या अशा फॅन्सी साड्या सुद्धा आहेत.
हे मीनाकारी सिल्कमध्ये
संपूर्ण असं मीनाकारी डिझाईन आहे,
मीनाकारी design, मल्टी कलर्स वगैरे.
multi colour work आहे.
अशा प्रकारच्या साड्यामध्ये पण तुम्हाला 20% डिस्काउंट दिला जाईल.
पुढच्या साड्या कोणत्या आहेत?
तसेच हे कांजीवरम डायमंड लुक्स मध्ये भरलेले,
कांजीवरम साडी आहे, पण त्याच्यावरती थोडंसं डायमंड वर्क दिलेलं आहे.
डायमंड पूर्ण असं डायमंड मध्ये भरलेले कांजीवरम. हेवी ब्लाऊज आहे, आरीवर्क ब्लाऊज दिलेलं आहे,
अच्छा, ब्लाऊज अटॅच आहे, आरी वर्क वाला ब्लाऊज आहे,
पूर्ण भरलेली साडी येणार,
एकदम गोल्डन टचअप आहे.
गोल्डन कलर्स वगैरे खूप सुंदर आणि बॉर्डर्सचं काम वगैरे दिलेलं आहे, ते काम बघा कसे.
स्वारोवस्की स्टोन वर्क वगैरे प्रोव्हाइड केलं आहे.
हे सर्व फॅन्सी मध्ये कलर दिलेले आहेत.
हे डिजिटल प्रिंट आहे ना पदरावरती?
डिजिटल पदर वगैरे आता एकदम न्यू पॅटर्न मध्ये आपण बनवून घेतलेले आहे सर्व.
पदरावरती अशी डिजिटल प्रिंट आणि स्टोन वर्क वगैरे केलेलं आहे.
याची बॉर्डर वगैरे बघा कशी दिली एकदम सुंदर.
बॉर्डरलेस साडी आहे काही.
हा, हे पूर्ण जरी प्लस त्यामध्ये मीना काम केलेलं आहे. तसेच हे डायमंड लुक्स मध्ये फॅन्सी साडी येणार,
हे फॅन्सी डिझायनर साड्या आहे,
फॅन्सी डिझायनर साडी.
म्हणजे इव्हिनिंग ओकेशनसाठी
हा, कलर वगैरे भरपूर भेटून जातील आपल्याकडं.
एकदम डिझायनर अशी बॉर्डर आहे, हेवी वर्क वाली बॉर्डर आहे.
हेवी वर्किंग बॉर्डर वगैरे दिले आणि ब्लाऊज वगैरे पूर्ण असं भरलेलं दिलेलं आहे.
फ्रंट आणि बॅक ऑप्शन दिलेले आहे.
फ्रंट बॅक हँड डिझाईन्स होते.
स्लीव्ह वरती अशी डिझाईन असणार आहे.
तसेच वेडिंग साठी साड्या बनारस सिल्क मध्ये,
बनारसी चालू आहे ना,
बनारसी शालू,
विथ स्टोन वर्क.
आरीवर्क ब्लाऊज दिलेला आहे. ब्लाऊज वगैरे पूर्ण
तर अशा प्रकारचे जे बनारसी चालू आहे याच्यामध्ये किती टक्के डिस्काउंट असणार आहे?
यांच्यामध्ये पण तुम्हाला 20% भेटून जाईल.
आणि असे एकापेक्षा एक कलर आहे.
एकापेक्षा एक कलर, एकापेक्षा एक एक डिझाईन दिलेलं आपल्याकडे.
हे सर्व नवरी मुलीचे आवडते कलर. हा एक कलर चांगला आहे, एकदम हेवी पदर आहे. तर आता आपण तुमच्या ड्रेसेस आणि लेहंगाचा सेक्शन पाहणार आहोत.
बरोबर आहे.
त्या ड्रेसेसमध्ये कोणकोणत्या व्हरायटीज आहेत
आपल्याकडे ड्रेसिंगमध्ये सर्व आहे. स्टार्टिंगपासून आपल्या ते कॅज्युअल वेअरपासून आहे. म्हणजे तुम्हाला ते फंक्शनसाठी हवं तर फंक्शनसाठी पण तुम्हाला भेटेल सांगतमध्ये. हे आता तुम्हाला स्टार्टिंग रेंज म्हणजे आपलं 1000पासून स्टार्ट आहे. आता डिस्काउंटमध्ये 1600चे तुम्हाला 1100पर्यंत देईल.
आणि याच्यामध्ये सुद्धा अप टू 50% डिस्काउंट आहे ना ड्रेसेस आणि लेहंगामध्ये?
हां, अप टू 50% सर्वमध्ये.
हे बघा, हे आता नवीन कलेक्शन काहीतरी असं नेकलाईन वगैरे पूर्ण हेवी वर्कमध्ये
व्ही नेक पॅटर्न वगैरे.
आणि याच्या दुपट्टा पण थोडं हेवी आहे, असं पुन्हा वर्क केलेला दुपट्टा आहे.
हे सर्व एथनिक वेअर कलेक्शन आहे.
एथनिक कलेक्शन वेडिंगसाठी, सायडरसाठी, नवरीसाठी.
वेडिंगसाठी, कोणत्याही फेस्टिवलसाठी एकदम सुटेबल.
हा बघा, हे आता लॉंगमध्ये नवीन आता जे चालतंय गाऊन पॅटर्न.
गाऊन पॅटर्न आहे थोडा. ह्याच्यामध्ये काय प्राइस आहे?
ही आपल्याला येईल 2500ची, आपल्याला 2000ला पडेल. डिझाईन कलर तुम्हाला भरपूर भेटेल, तुम्हाला इथं यावं लागेल त्यासाठी. हे तर आत्ता फक्त तुम्हाला सॅम्पल दाखवतो दोन दोन पीस. हे बघा, याच्यामध्ये दुपट्टामध्ये वर्क वगैरे आहे ना चांगलं.
Four sided dupatta, four sided border आहे दुपट्ट्याला.
Yes, फोर साईड फोर. हे आता काय फॉर्मलमध्ये पण तुम्ही यूज करू शकता, असं टाईप पण dress आहे आपल्याकडे.
हा पण मोती कलर मध्ये खूप चांगला वाटतो.
ऑफिस यूजसाठी, हां, तुम्हाला ऑफिस वगैरेमध्ये यूज करायचं असेल त्यासाठी पण मिळेल.
ऑफिसमध्ये कोणताही फंक्शन वगैरे असेल त्यासाठी तुम्ही वेअर करू शकता.
येस, आता आपला dress झाला, आता त्याच्यामध्ये तुम्हाला गाऊन वगैरे दाखवतो. हे बघा, फॅन्सी गाऊन वगैरे बघा ना तुम्ही असं. हे आपलं सायडरसाठी, नवरीचा लहान वगैरे कुठला फंक्शन असेल त्याच्यामध्ये पण चालू शकते.
रिसेप्शनमध्ये वगैरे हल्ली खूप यूज करतात.
Yes yes yes.
आणि वन पीस गाऊन मध्ये तुमच्याकडे काय आहे प्राइस रेंज?
वन पीसमध्ये आपल्याकडे 1200 पासून तुम्हाला 10,000 15,000 पर्यंत मिळेल. त्याच्यामध्ये पण डिस्काउंट तर चालू आहे आपला monsoonsale म्हणून. हे बघा,
हेवी वर्क आहे पूर्ण.
हे बघा.
सायडरसाठी चनिया चोली ऑप्शन सुद्धा अवेलेबल आहे.
येस, हे आता घागरा आहे ना, याचं पूर्ण वर्क केलेलं असं पूर्ण ब्लाऊज आहे, हेवी वर्क.
आणि चनिया चोलीमध्ये काय प्राइस आहे तुमच्याकडे?
त्याच्यामध्ये 1500 पासून स्टार्ट आहे. 1500 पासून आपल्याला तेच पण तुम्हाला 7, 8, 10 पर्यंत मिळेल. आणि नवरीसाठी ते वेगळं. हे आता सर्व सायडरसाठी आहे.
वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन्स आहेत.
वेगवेगळं सर मिळेल, ट्रेडिशनल मिळेल तुम्हाला, पार्टीवर हवे कोणाला वन पीसमध्ये आपलं बोलतो ना हाफ शोल्डर वगैरे हवं आहे, ते सर्व मिळेल तुम्हाला.
संपूर्ण असं सिक्वेन्स वर्क आहे.
येस, हे आता साईड झाला. आपण आता बघू नवरीसाठी कसं वाटतं ते सर्व घागरा वगैरे बघू आपण. आता तुम्हाला तेच दाखवतो. आपल्याकडे व्हरायटी बघून घ्या. व्हरायटीसाठी सिम्पल पीस तुम्हाला दाखवतो 2-3. हे बघा, हे पूर्ण असं भरलेलं आहे पूर्ण. आणि हे तर त्याच्यामध्ये दोन दुपट्टा आहे, फॅशन आहे दोन दुपट्ट्याची दाखवतो.
डबल दुपट्टा कॉन्सेप्ट सध्या फॅशन सुरू आहे.
येस, डबल दुपट्टा पण. हे बघा, एक दुपट्टा तुम्हाला सेमच आहे ना, ते सेम मटेरियलचं पूर्ण हेवी आहे ते पण. आणि दुसरा दुपट्टा पण दाखवा त्यांना. हे बघा,
एक वेल्वेट मध्ये दुपट्टा आणि एक नेट दुपट्टा आहे.
नेट दुपट्टा. येस, आणि आपला ते ब्लाऊज पण दाखवा. ब्लाऊज पण पूर्ण भरलेलं आहे. तुम्हाला काय वर्क वगैरे करायची काय गरज नाही, पूर्ण पूर्ण दिलेलं तुम्हाला कॉन्सेप्ट.
फ्रंट आणि बॅक ऑप्शन दिलेले आहे त्याच्यावरती सुद्धा.
येस येस, स्लीव्स पण हेवी आहे. आणि याच्यामध्ये अजून एक तुम्हाला ऑप्शन दाखवतो.
आता हे जे ब्रायडल lehenga आहेत त्याच्यामध्ये तुमच्याकडे काय प्राइस रेंज?
ब्रायडलमध्ये माझ्याकडे बघा 3000 पासून स्टार्ट आहे. 3000 पासून तुम्हाला जसं घ्यायचं तसं 3000 पासून आपल्याला 30,000 पर्यंत आहे. हे बघा, हे आता फॅन्सीमध्ये ब्रायडलमध्ये लाईट कलर रेंज वगैरे पण आहे आपल्याकडे, डार्क पण आहे, सर्व मिळेल तुम्हाला.
आणि या ब्रायडल लेहंगावरती सुद्धा सध्या डिस्काउंट सुरू आहे.
डिस्काउंट तर आहे, monsoonsale आहे त्यापर्यंत.
आणि हा monsoonsale कधीपर्यंत असणार आहे?
आपला 30 ऑगस्ट पर्यंत, 30 ऑगस्ट लास्ट.
30 ऑगस्ट लास्ट आहे.
ह्याच्या ब्लाऊज वगैरे दाखवा. हे बघा, असं हेवी ब्लाऊज आहे पूर्ण कॉन्सेप्ट.
आणि नेटमध्ये दुपट्टा आहे.
नेटमध्ये दुपट्टा, येस, ते पण फॅन्सी दुपट्टा.
अच्छा कैलासजी, लग्नाच्या बस्त्या साड्या सुद्धा तुमच्याकडे अवेलेबल आहे. तर लो रेंज पासून हाय रेंज पर्यंत आहे. तर साधारण किती रुपयापासून सुरुवात आहे?
आमच्याकडे 200 पासून तुम्हाला साडी मिळेल. 200, 250, 300, हे सर्व कमी पासून तर हेवी रेंज पर्यंत तुम्हाला भेटून जातील आपल्याकडं. हे खास बस्त्यासाठी लागणाऱ्या साड्या आहेत.
म्हणजे ज्याचा जसा बजेट आहे तो त्यानुसार खरेदी करू शकतो.
बरोबर. तसेच हे कलर डिझाईन वगैरे
हे कॉटन मध्ये आहे का?
हे कॉटन मध्ये येणार.
त्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
बस्त्यासाठी आमच्याकडं भरपूर व्हरायटी भेटून जाणार तुम्हाला
आणि हे सर्व तुम्ही होलसेल रेटमध्ये प्रोव्हाइड करता ना?
होलसेल मध्ये.
होलसेल क्वांटिटी पाहिजे, क्वांटिटी पण मिळेल तुम्हाला. 200 पीस, 300 पीस पाहिजे तर मिळेल.
तर आता इकडचा नेमका ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो. Nakshi sarees, Kalyan West, station road, Mohammadali Chowk हा इकडचा ऍड्रेस आहे. आणि या स्टोअरचा टायमिंग काय असणार आहे तर सकाळी 10 वाजल्यापासून ते रात्री 9:30 वाजेपर्यंत आणि हे ऑल डेज ओपन असतं. तर असा होता आजचा व्लॉग. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असतील तर कमेंट करा. आणि अशाच नवनवीन शॉपिंग डेस्टिनेशनसाठी, नवनवीन व्हिडिओसाठी N for Naik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.